ए वेडी गे वेडी गे बाई मी झाले वेडी. ए बघाई आली वेडी गे, बघाई आली वेडी गे, वेडी गे वेडी गे बाई मी झाले वेडी. ए वेडी गे वेडी गे बाई मी झाले वेडी. बाई मी झाले गे वेडी, बाई मी झाले गे वेडी.
बाई मी झाले ग वेडी, बाई मी झाले ग वेडी.
एकनाथाच्या पायी मी झाले वेडी, देवाच्या पायी मी झाले वेडी. बाई मी झाले गे वेडी, बाई मी झाले गे वेडी, बाई मी झाले गे वेडी.
बाई मी झाले ग वेडी, बाई मी झाले ग वेडी, बाई मी झाले ग वेडी.
ए कशाला म्हणला इडी?
अगं कोण म्हणलं तुला इडी?
मग कशाला म्हणला इडी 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 इडी?
अगं कोण म्हणलं तुला इडी?
ए मावशे, ए मावशे, इडी आहे का मी?
अगं कोण म्हणलं तुला इडी?
मग कशाला म्हणला इडी?
अरे कोण म्हणलं?
ए तूच म्हणला की रे लाटण्या, यार लागलं म्हणून इडी झाली का उगाच इडी झाली? अं, बाई मी लाडाची ग लाडाची, बाई मी लाडाची ग लाडाची कैरी पाडाची, बाई मी लाडाची ग लाडाची कैरी पाडाची,
बाई मी लाडाची गे लाडाची कैरी पाडाची, बाई मी लाडाची गे लाडाची कैरी पाडाची,
लाडाची ग लाडाची कैरी पाडाची, बाई मी लाडाची ग लाडाची कैरी पाडाची,
बाई मी लाडाची गे लाडाची कैरी पाडाची, बाई मी लाडाची गे लाडाची कैरी पाडाची.
जानीच्या आगीची मशाल हाती, आली मी जानीच्या अवदसराती.
शोध कुठ शोध कुठे दिसला ग बाई दिसला, दिसला ग बाई दिसला, मला बघून गालात हसला ग बाई हसला, मला बघून गालात हसला ग बाई हसला.
दिसला ग बाई दिसला, दिसला ग बाई दिसला, मला बघून गालात हसला ग बाई हसला, मला बघून गालात हसला ग बाई हसला. दिसला ग बाई दिसला, दिसला ग बाई दिसला, मला बघून गालात हसला ग बाई हसला, मला बघून गालात हसला ग बाई हसला. निसर्ग राजा ऐक सांगते, निसर्ग राजा ऐक सांगते, गुपित लपले ग, कुणी माझ्या मनात लपले ग, कुणी माझ्या मनात लपले ग.
कोणी माझ्या मनात लपलंय र, कोणी माझ्या मनात लपलंय.
निसर्ग राजा ऐक सांगते, निसर्ग राजा ऐक सांगते, गुपित लपले ग, कुणी माझ्या मनात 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 लपले ग.
ए दिनेश महाराज, त्या मावशी काय म्हणते ते?
ओ काय म्हणतात?
तुझ्या बगुल्यातलं शिकरान दे की मला देऊन टाकू का?
दे जरा थोडं थोडं देवाय. हा दे दे.
कशी सगळी नुसती करते ती. डा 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 वंदे वंदे वंदे, सारे जहां से अच्छा हिंदुस्तान हमारा हमारा, सारे जहां से
मातरम मातरम मातरम. हिंदुस्तान हमारा हमारा, सारे जहां से अच्छा. हिंदुस्तान हमारा हमारा, सारे जहां से अच्छा.
सबसे बच्चा ए बच्चा ए बच्चा.
नुसतंच वाजवत आहे डंबळक टपळक डंबळक टपळक. अय माझ्या मागे म्हणायचं मल का, अय वाजवायचं मल का.
हो जमल की.
रूप पाहता लोचनी, रूप पाहता लोचनी,
रूप पाहता लोचने, रूप पाहता लोचने,
रूप पाहता लोचनी, रूप पाहता लोचनी.
रूप पाहता लोचने, रूप पाहता लोचने.
ज्ञानबा तुकाराम कसं काय पाटील बरं का, जाऊ द्या ना घरी आता वाजलं की जाऊ द्या ना. या डायव्हरला जीव तोडाला. बाई काय हा प्रकार, पागल झालायस का? वेडी ग बाई मी झाले वेडी, वेडी ग बाई मी झाले वेडी,
वेडी ग बाय मी झाले वेडे, वेडी ग बाय मी झाले वेडे,
वेडी ग बाई मी झाले वेडी, वेडी ग बाई मी झाले वेडी.
ए वेडी ग बाय मी झाले वेडे, वेडी ग बाय मी झाले वेडे,
लगाचा बरोबर बुवा दिसला तुम्हाला पण येतंय झापूक झुपूक झापूक एका बुकीत टिंगळू गुली गोट. वेडी ग बाई मी झाले वेडी, वेडी ग बाई मी झाले वेडी.
ए वेडी ग बाय मी झाले वेडे, वेडी ग बाय मी झाले वेडे.
ए त्यानंच फसवलंय,
अगं कुणी फसवलं तुला?
त्यानं म्हणजे त्यानंच फसवलंय मला का नाही, मला का नाही, मला का नाही, त्यानंच फसवलंय मला का नाही.
अगं कुणी? अगं कुणी फसवलं पण?
लय लाज वाटते. ए मला त्यानंच फसवलंय.
अगं कुणी फसवलं तुला?
ए तुला का करायचं नको, त्या चौकशा पडल्या त्या आम्ही दोघं काय पण करू. मला का नाही, मला का नाही, त्यानंच फसवलंय. त्यानं म्हणजे त्यानंच फसवलंय, त्या गाण्यानं फसवलंय.
अगं कुणी फसवलं तुला?
ती गाण्या काय म्हणतोय, यमे आपण दोघं लव्ह मॅरेज करू. अरे भली भली गेली न माझ्या माग लागला वर. मेरे रस के कमर तूने पहली नजर नजर से मिलाई मजा आ गया. मेरे रस के कमर तूने पहली नजर नजर से मिलाई मजा आ गया.
मेरे रश्के कमर तूने पहली नजर, नजर से मिलाई मजा आ गया. प्रेमावर वरलं ग तुझ आता मन भरलं ग तुझ, प्रेमावर ग तुझ आता मन भरलं ग तुझ, गद्दारी करून तुझं ते गद्दार मला पाखरा आजाद केलं तुला, पाखरा आजाद केलं तुला.
पाखरा आजाद केलं तुला पाखरा, आजाद केलं तुला.
वेडी ग वेडी ग बाय मी झाले वेडे.
वेडी ग वेडी ग बाई मी झाले वेडी.
वेडी ग वेडी ग बाय मी झाले वेडे.
वेडी ग वेडी ग बाई मी झाले वेडी.
हो, झाला कर्माचा माथेरा, झाला कर्माचा माथेरा, सांगितले माझ्या मी पाच पोरा. मी सद्गुर घरची वेडी नव्हे धडपाडी, लागले गोविंदाचे पिशे स्वस्वरूपाशी विसरले. मी सद्गुरु घरची वेडी नव्हे धडपाडी. सुटली प्रपंचाची साखळी, सुटली प्रपंचाची साखळी, हिंडो लागले आळोआळी. मी सद्गुरु घरची वेडी नव्हे धडपाडी. वेडी ग बाई मी झाले वेडी, वेडी ग बाई मी झाले वेडी,
ए वेडी ग बाय मी झाले वेडे. वेडी ग बाय मी झाले वेडे.
वेडी ग बाई मी झाले वेडी, वेडी ग बाई मी झाले वेडी.
ए वेडी ग बाय मी झाले वेडे. वेडी ग बाय मी झाले वेडे.
ओ बाबू कुठे गेलाय माझा बाबू? अं, मेरे सपनों का वो राजा, मेरे दिल का वो राजकुमार, मैं तो उसकी सी दीवानी बनूंगी. मुझे आने लगा उसे प्यार, कर दे हूँ उसका मैं अब इंतजार, ये तो है तुझको पता. घटा सावन की घटा, घटा सावन की घटा, घटा सावन की घटा.
घटा सावन की घटा, घटा सावन की घटा, घटा सावन की घटा.
हो हो, आजच्या ठळक बातम्या. डॅन. कोल्हापूर, शुक्रवार दिनांक आठ मार्च दोन हजार चोवीस. This is political science is the about it. इंग्रजी पेपर आहे वाटतं. Your soul the body drive. जागतिक महिला दिनविशेष शिक्षण मिळाले पण वेग लागली. आपली छोटी जाहिरात आता घर बसल्या बुक करा. खुश खबर, थोड्याच वेळात थोड्याच वेळात करंडवाडीमध्ये मंदिराच्या शेजारी भूकंपाची दाट शक्यता. बरं झालं सगळी तुम्ही हरिनाम सप्ताह करताय, नाहीतर भीती खाली घाऊन मेला असता. वेडी ग बाई मी झाले वेडी, वेडी ग बाई मी झाले वेडी,
ग बाय मी झाले वेडे, वेडी ग बाय मी झाले वेडे.
वेडी ग बाई मी झाले वेडी, वेडी ग बाई मी झाले वेडी.
हे वेडी ग बाय मी झाले वेडे, वेडी ग बाय मी झाले वेडे.
हो हो, वेड कुणाचं लागावं, वेड कुणाचं लागावं, कशाचं ते लागावं. आमच्या तुकोबारायांना वेड लागलं होतं. देव पहावया गेलो ते त्या देवाची होऊनी ठेलो, होईन भिकारी पंढरीचा वारकरी. वेडा झालो वेडा झालो हरी चालो जागरणा, जित तीत रूप तुझ दिसू लागलं र, जित तीत रूप तुझ दिसू लागलं र, देवा तुझ्या नावाचं याड लागलं र, देवा तुझ्या नावाचं याड लागलं र, देवा तुझ्या नावाचं याड लागलं.
हे चित्त चित्त रूप तुझ दिसू लागलं, देवा तुझ्या नावाचं र याड लागलं, देवा तुझ्या नावाचं र याड लागलं, देवा तुझ्या नावाचं र याड लागलं.
जित तित रूप तुझ दिसू लागलं र, जित तित रूप तुझ दिसू लागलं र, देवा तुझ्या नावाचं याड लागलं र, देवा तुझ्या नावाचं याड लागलं र, देवा तुझ्या नावाचं याड लागलं.
हे चित्त चित्त रूप तुझ दिसू लागलं, देवा तुझ्या नावाचं र याड लागलं, देवा तुझ्या नावाचं र याड लागलं, देवा तुझ्या नावाचं र याड लागलं.
तेरे बंशी के नादे दीवानी बनी, तेरे बंशी के नादे दीवानी बनी, तेरे बंशी के नादे दीवानी बनी,
तेरे बंसी के नादे दीवानी हो गई, तेरे बंसी के नादे दीवानी हो गई,
के नादे दीवानी बनी, तेरे बंशी के नादे दीवानी बनी,
तेरे बंसी के नादे दीवानी हो गई, तेरे बंसी के नादे दीवानी हो गई.
गाई का बछड़ा वही को छोड़ा,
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 गाईचा वासरू म्हशीला सोडलं,
गाईचं वासरू म्हशीला सोडलं,
गाईचा वासरू म्हशीला सोडलं,
गाईचं वासरू म्हशीला सोडलं.
बैलों की धारा निकलने लगी, बैलों की धारा निकलने लगी, तेरे बंशी के नादे दीवानी बनी, तेरे बंसी के नादे दीवानी बनी, तेरे बंसी के नादे दीवानी.
तेरे बंसी के नादे दीवाने गई, तेरे बंसी के नादे दीवाने गई, तेरे बंसी के नादे दीवाने.